श्रीरामपूर शहरातील भगतसिंग चौकात अज्ञात समाजकंटकांनी घातला धुमाकूळ. शहरातील भगतसिंग चौकात आज पहाटे अज्ञात समाजकंटकांनी धुमाकूळ घालत नागरिकांच्या घरासमोर उभ्या असलेल्या 8 वाहनांची तोडफोड केली. विशेष म्हणजे ही घटना पोलीस मदत केंद्राजवळच घडल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. 17 सप्टेंबर रोजी झालेल्या टोळी युद्धातील आरोपीच्या घराच्या परिसरात ही तोडफोड झाल्याने या घटनेचा संबंध त्या वादाशी जोडला जात आहे. पहाटे 8 ते 10 अज्ञात व्यक्तींनी धारदार शस्त्राच्या जोरावर ही तोडफोड केली. यात 3 चाकी तसेच 4 चाकी वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध सुरू करण्यात आला आहे. मात्र शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी अशी घटना घडल्याने नागरिकांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभा राहिले आहे. नागरिकांकडून पोलीस प्रशासनाने तत्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.